सातारा शहरानजीकच्या केवळ 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या धावडशी या तीर्थक्षेत्राची आपण ओळख करून घेणार आहोत. छत्रपती शाहू महाराजांचे राजगुरू श्री ब्रह्मेंद्र स्वामी धावडशीकर हे एक उपेक्षित कर्मयोगी होते. त्यांचे अद्भुत व तेजस्वी चरित्रच आणि या चरित्राची गौरवगाथा आपण या छोट्या फिल्मद्वारे पाहणार आहोत. ब्रह्मेंद्र स्वामींनी महाराष्ट्र ही आपली कर्मभूमी मानली. महाराष्ट्राच्या सामाजिक, धार्मिक व राजकीय कार्यात त्यांनी एवढी प्रचंड कामे केली आहेत आणि अनेक महत्त्वाची पदेही भूषवली आहेत. या ऐतिहासिक कर्मयोग्याने मराठी राज्यातील केलेल्या अनेक कामांवर स्वतःचा साधा नामनिर्देशही केलेला नाही अथवा समाजानेही त्यांची दखल घेतलेली नाही की त्यांच्या या कामाबद्दल कृतज्ञताही व्यक्त केलेली नाही. म्हणून आजपर्यंत हा कर्मयोगी उपेक्षितच राहिला आहे. श्री ब्रह्मेंद्र स्वामी हे उपेक्षित कर्मयोगी आपण ज्यावेळी जवळून अनुभवतो त्यावेळी त्यांच्या थोर कार्याचे आपल्याला सचित्र दर्शन या चित्रफितीद्वारे पाहायला मिळणार आहे. परमार्थातील एक सिद्ध पुरुष असणारे स्वामी ब्रह्मेंद्र स्वामी हे खरोखर विरक्त होते. स्वामींकडे अनेक गुणांची एक मनोरंजक बेरीजच होती आणि नियतीने मांडलेल्या गणिताचा तो एक परिपाक होता. जनसामान्यांना त्यांच्या कर्तृत्वाची कल्पनाही येणार नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी घाट आणि मंदिरे बांधली. त्यांच्या थोरवीची साक्ष या भावनेने लोक त्यांच्याकडे पाहतात. एकीकडे परमेश्वर प्राप्तीसाठी त्यांनी घोर एकांतात प्रदीर्घ तपश्चरण केले, गजाननाचा कृपाप्रसाद संपादन केला, काशी क्षेत्रामध्ये विद्याध्ययन केले, ज्ञानेंद्र सरस्वती या अधिकारी पुरुषाकडून अनुग्रह घेतला आणि त्यानंतर ते परमार्थातील एक सिद्ध पुरुष झाले.
या सिद्धीला पुढे प्रसिद्धी मिळाली ती महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांमुळे. कोकणामध्ये धामणी गावाजवळ एका गुहेमध्ये ब्रह्मचिंतन करीत असताना त्यांचा आणि पेशव्यांचा परिचय झाला. पेशवे देशावर आले आणि छत्रपतींच्या राजधर्माची पताका खांद्यावर घेऊन दिल्लीपर्यंत दौडत राहिले. आज मितीस आपण या स्वामींचे हे चरित्र अवलोकन करताना धावडशी येथे त्यांच्या असलेल्या समाधी मंदिराचा तसेच तेथील भार्गवराम अर्थात परशुराम देवालयाचा सविस्तर वृत्तांतच या चित्रफितीतून जाणून घेणार आहोत. बाजीराव रावसाहेब, चिमाजी अप्पा, सरदार आंग्रे, छत्रपती शाहू महाराज या सर्व राजघराण्यातील राजे रजवाड्यांना ब्रह्मेंद्र स्वामींचा मोठा आधार वाटे. राजकुलातील मानिनी या पुण्यपुरुषाच्या पायी नतमस्तक होत असत. महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा अंतःकलह विकोपाला गेला तेव्हा या स्थिरचित्त योग्याची आढळता हीच अनेकांना मोठी आधारशिला वाटली. सातारच्या छत्रपतींवर आणि पुण्याच्या पेशव्यांवर साधुत्वाचे छत्र धारण करून महाराष्ट्र धर्माचे जागरण करणारा समर्थ रामदास स्वामी नंतरचा हा एक समर्थ इतिहासाने पाहिला आणि अनुभवला आहे. सातारा शहरापासून केवळ 10 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मेरुलिंग पर्वताच्या पायथ्याशी असणाऱ्या या धावडशी तीर्थक्षेत्राची महती अनेकांना अद्यापही माहीत नाही. या धावडशीच्या ब्रह्मेंद्र स्वामींच्या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम आता पुन्हा एकदा तरुण मंडळी पुढाकाराने सुरू करणार आहेत. यापूर्वी हे जीर्णोद्धाराचे काम 1977 साली पूर्ण झाले होते.
सातारा येथील छत्रपती घराण्याच्या राजमाता श्रीमंत छत्रपती सुमित्रा राजे भोसले राणीसाहेब आणि त्यांचे सुविद्य चिरंजीव श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्या शुभहस्ते हा जीर्णोद्धार सोहळा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला होता. यावेळी राणीसाहेबांनी ब्रह्मेंद्र स्वामी हे शाहू महाराज यांचे म्हणजेच राजघराण्याचे गुरु आहेत आणि त्यांच्या चरित्र पुस्तकाची प्रसिद्धी करावी अशी अपेक्षा केली होती. त्यानंतर स्वामींचे एक पुस्तकही प्रकाशित करण्यात आले होते. परमहंस श्री ब्रह्मेंद्र स्वामी हे 18व्या शतकातील महनीय व्यक्ती होते. पूर्वाश्रमीचे नाव त्यांचे विष्णू असे होते. मराठवाड्याच्या संतांच्या जन्मभूमीत जसा समर्थ रामदास स्वामींचा जन्म झाला, त्याच मराठवाड्यात दुधड या गावी ब्रह्मेंद्र स्वामींनी जन्म घेतला. हा जन्म होता 1649 सालचा. वृद्ध माता पित्यांचे ते एकुलते एक बाळ होते. वयाच्या 12व्या वर्षीच त्यांचे प्रेमळ माता पित्याचे छत्र हरपले आणि विष्णू अगदी पोरका झाला. गाव सोडल्यावर 15-20 मैलावर असलेल्या राजूर या गणपतीच्या पवित्र क्षेत्री स्वामी राहिले. तेथे त्यांनी कडक तपश्चर्या आणि पुरश्चरणे केली. श्रावण शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध चतुर्थीपर्यंत ते समाधी लावित असत. यावेळी मंगलमूर्तींनी त्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांची तपश्चर्या फळाला आली. गणेशाचा आशीर्वाद घेऊन ते मजल दरमजल करीत काशीला गेले आणि तेथे त्यांनी श्री ज्ञानेंद्र सरस्वती यांच्या हाताखाली अध्ययन करत अनुग्रह घेतला. त्यांनी परमहंसी दीक्षा देऊन विष्णूचे नाव ब्रह्मेंद्र स्वामी असे केले आणि विष्णूला महत्पद प्राप्त झाले. समर्थ रामदासांसारखीच संपूर्ण देशाची परिक्रमा करत तीर्थाटन करीत ब्रह्मेंद्र स्वामींनी गुरुपदेश व आशीर्वाद घेऊन राष्ट्राची धार्मिक सामाजिक जडणघडण करण्यासाठी पाऊल उचलले. उत्तर आणि दक्षिण भारतभर बद्रीनारायण, रामेश्वर अशा तीर्थयात्रा करत कर्नाटक प्रांतातून ते महाराष्ट्रात कृष्णा नदीच्या तीरावर आले. या पवित्र नदीच्या ठिकाणी आश्रम उभारून राहण्याची त्यांची तीव्र इच्छा होती. पण औरंगजेबाच्या काळात त्याचा सुरू असलेला धुमाकूळ व नंगानाच पाहून स्वामी कोकण प्रांतात गेले. चिपळूण येथे प्राचीन व रम्य अशा परशुरामाचे देवस्थान होते. तेथे त्यांनी आपला आश्रम उभारला आणि वास्तव्य करत तपश्चर्या सुरू केली. ब्रह्मेंद्र स्वामी कोकणात असताना त्यांनी कान्होजी आंग्रे यांना तू जंजिऱ्याचा तख्तशीन होशील असा आशीर्वाद दिला. स्वामींचा लौकिक वाढू लागला. स्वामींच्या दर्शनाला लोकांची ये-जा सुरू झाली. 1698च्या सुमारास स्वामी प्रगट रूपाने परशुराम येथे राहू लागले. परशुरामाचे मंदिर उद्ध्वस्त झाले होते, लोक परागंदा झाले होते. स्वामींनी हे सर्व पाहून खजिना रिता करत परशुराम देवस्थानचा जीर्णोद्धार केला. गणपती, मारुती, दत्त, रेणुका मंदिरे उभा केली. सभामंडप बांधला, त्याला शोभा आणली. जाळीदार मखराने घुमटांची शोभा वाढवली. दीपमाळा प्रज्वलित झाल्या. नगारखाना वाजू लागला आणि पुन्हा एकदा या मंदिराला गत वैभव प्राप्त झाले. यातून स्वामींचा कीर्तिनाद दुमदुमू लागला. स्वामींचे भक्तगण वाढू लागले. त्यांना गावे, दाने, इनामे मिळू लागली. परशुरामाच्या ठिकाणी परागंदा झालेले लोक परत येऊन राहू लागले. सातारा नजीकच्या धावडशी नावच्या गावामध्ये स्वामींना हे गाव इनाम मिळाले होते. जवळच असलेला मेरुलिंगचा सुंदर डोंगर आणि त्याच्या पायथ्याशी वसलेले टुमदार गाव म्हणजे धावडशी. सर्व परिसर निसर्गाने नटलेला बहरलेला होता. पाठीशी उभा असणारा मेरुलिंग, त्यास लागून असलेला शूलपाणी आणि दोन डोंगराच्या मध्यभागी असलेली गणेश खिंड, हा सर्व परिसर स्वामींना आवडला. अशा या शांत व रम्य धावडशी गावी स्वामींनी आपले वास्तव्य केले. तेथे एक वाडा, भव्य तलाव आणि सुंदरसे मंदिर बांधले. विहिरी खोदणे, तलाव बांधणे, फळझाडे व फुलझाडे लावणे व मोठाले वृक्ष लावून सारा परिसर निसर्गरम्य करणे हा स्वामींचा मोठा छंद होता.
आपल्या अखंड छंदातून त्यांनी धावडशीला एक वेगळी रमणीयता प्राप्त करून दिली. या गावातील स्वच्छ मठ, पवित्र व मंगल देवालय, सुबक दगडी बांधकामातील स्वच्छ नितळ तळी व त्यात असलेले मेरुलिंगाच्या पोटातील झऱ्याचे गोड पाणी, जवळ असलेली फळाफुलांनी भरलेली पुष्पवाटिका आणि पुण्यशील परमहंस श्री ब्रह्मेंद्र स्वामींचे दर्शन यामुळे धावडशीला आगळेवेगळे महत्त्व प्राप्त झाले. स्वामी या गावात आहेत हे कळताच लोकांची ये-जा सुरू झाली. शाहूराजे आले, पेशवे आले, सरदार गोळा झाले आणि सर्वांची मने स्वामींच्या दर्शनाने फुलून गेली. स्वामींकडून त्यांनी मार्गदर्शन घेतले, प्रेरणा घेतली, शक्ती घेतली. तपश्चर्या व श्रींच्या वरदानामुळे स्वामींच्या अंगी श्रेष्ठ अशी आशीर्वादाची दिव्य शक्ती व वाचा सिद्धी प्राप्त झाली होती. याचा फायदा राजे, पेशवे आणि सरदारांना वेळोवेळी होत होता. त्यांच्या आशीर्वादाने व प्रेरणेने हिंदवी स्वराज्याला शक्ती व गती मिळाली. युद्धाच्या वेळी शूरवीरांना स्वामींकडून अस्त्र, वस्त्र, प्रसाद, आशीर्वाद मिळे आणि हे शूरवीर मग विजयाची पताका घेऊन रणसंग्राम करीत यशोध्वजा मोठ्या डौलाने उत्साहाने उभा करीत. स्वामी हे छत्रपतींचे राजगुरू होते. राजे शाहू आणि त्यांचे सर्व कुटुंबीय यांना स्वामींबद्दल नितांत श्रद्धा होती. स्वामी संन्यासी आणि तपस्वी असले तरी त्यांचा प्रपंच फार मोठा होता. त्यांची लोकोपयोगी कामे चिरंतन आणि बहुमोल अशीच आहेत. त्यावेळी मराठी राज्याची आर्थिक स्थिती कठीण होती आणि राजसत्तेकडे अशी कामे करण्यासाठी सरकारी व्यवस्थाही नव्हती. त्यावेळेला स्वतः स्वामी पुढे आले. स्वामींनी प्रचंड पैसा उभा केला आणि त्याचा विनियोग ईश्वर साक्ष मराठी राज्याच्या अभ्युदयासाठी आणि लोकोपयोगासाठी केला. त्यांचे आर्थिक व्यवहार फार मोठे होते. पैसे व धान्य रूपाने त्यांना मिळालेल्या देणग्या याचा उपयोग ते राज्यासाठी करू लागले. त्या काळामध्ये स्वामींचे उत्पन्न दरमहा 3 ते 5 हजार रुपयांपर्यंत होते. पेशवे, महादोबा पुरंदरे, होळकर, जाधव, वकील, फत्तेसिंह भोसले, शिंदे, पवार, राणोजी दुबळ अशांकडून सुमारे 3000 रुपये त्यांना दरमहा उत्पन्न मिळत होते. त्याशिवाय अनेक वैयक्तिक मानधनेही मिळत होती.
दर श्रावण महिन्यामध्ये स्वामी समाधी लावत आणि दक्षिणा पाठवत. समाधी झाल्यानंतर स्वामी स्वतः भिक्षेला निघत. स्वामींनी अनेक भक्तांना कायम रक्कमा नेमून दिल्या होत्या. स्वामींचे भक्त सुद्धा आपापल्या गावी भिक्षा गोळा करून ते स्वामींना पाठवत आणि ही देणगी श्री फंड म्हणून स्वामींनी पैसा जमा करून त्याचा विनियोग स्वराज्याच्या कामासाठी आणि समाज उपयोगासाठी केला. स्वामींनी चिपळूणच्या परशुराम मंदिराचा जीर्णोद्धार केला, धावडशीचे मुख्य मंदिर बांधले, तसेच मेरुलिंगचे मंदिर बांधले, मरढ्याचे रामेश्वर मंदिर बांधले, भार्गव मंदिर गोठणे बांधले. याशिवाय माळशिरस जवळील भुलेश्वर मंदिर बांधले, राजूरच्या गणपतीच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. अनेक तलाव, तळी, विहिरी आणि रस्त्यांची उभारणी त्या काळामध्ये स्वतः स्वामींनी करून घेतली होती. स्वामींची बांधकामे आजही जशीच्या तशी आपल्याला पाहायला मिळतात. पुण्याच्या वाटेवर मेरुलिंगाजवळ स्वामींनी तळी आणि पाण्याची तीर्थकुंडे बांधली. आपण ये जा करतो त्या खंबाटकी घाटातही स्वामींनी फार मोठा खर्च करून घाटामध्ये पाण्याचे टाके उभारले. वृक्षवल्लीची आवड असणाऱ्या स्वामींनी मोठ्या प्रमाणात मळे आणि बागा फुलविल्या. अंगामध्ये अद्भुत शक्ती असताना तिचा साक्षात्कार झाला म्हणजे त्यालाच आपण चमत्कार म्हणतो. असे साक्षात्कार स्वामींनी करून दाखविले. यामध्ये केळीच्या पानावरून खाडी ओलांडणे, विशाळगडावर केलेला साक्षात्कार, छत्रपतींची शिकार आणि अचानक गुप्त होणे अशा घटना स्वामींच्या महतीचे वर्णन करतात. स्वामींचे व्यक्तिमत्व पाहता ते 80 वर्ष झाले तरी घोड्यावरून कोकणातून देशांपर्यंत येत असत. विशाल कपाळ, सरळ नाक, टपोरे पाणीदार डोळे, छोटे कान, नाजूक ओठ, गोल चेहरा अशी त्यांची सुंदर शरीरयष्टी होती. तर अंगावरून संन्यासी कफनी, डोक्यावर मखमली टोपी, कपाळावर गंध, हातात रुद्राक्ष माळा आणि बैठकीला सुंदर गालीचा अशी त्यांची राजयोगी ठेवण होती. ताक, मध, गोमूत्र, पालेभाज्या हे त्यांच्या दररोजच्या भोजनामध्ये असत. राजयोगी असणारे संन्यासी असे हे ब्रह्मेंद्र स्वामी सतत उद्योगात कार्यरत असत. बागेत, शेतात, मळ्यात हिंडून ते स्वतः पाहणी करत, घोडे आणि गुरांचे गोठे पाहत.
हिशोब रोज लिहित असत, पाहत असत. पूजा अर्चा, अनुष्ठान, यज्ञ यामध्येही ते वेळ घालवत असत. स्वामींना उत्तम प्रदीर्घ असे निरोगी जीवन लाभले. संन्यासी तपस्वी असूनही त्यांना राजगुरू व राजयोगी ही महत्वाची पदे लाभली होती. सन 1745 प्रतिवार्षिक नियमानुसार स्वामी समाधीला बसले. प्रतिपदा ते अष्टमी हे दिवस गेले आणि शुद्ध नवमीला 26 जुलै 1745 रोजी परमेश्वरी दृष्टांत झाला. छत्रपती, राजे, पेशवे, सरदार पालख्या हत्ती घेऊन भेटायला आले आहेत. स्वामी समाधीच्या बाहेर आले. त्यांनी पाहिले बाहेर काहीही नाही. दृष्टांताचा अर्थ ते समजले. त्यांना अस्वस्थ वाटू लागले. स्वामी मृगजिनावर आसनस्थ झाले आणि घोड्यावरून दौडत आलेले जगन्नाथ पंत स्वामींसाठी औषधे घेऊन आले, परंतु स्वामी जे आसनस्थ झाले ते स्वर्गस्थच झाले. स्वामी अदृश्य झाले. तपसामर्थ्याचा, योगसामर्थ्याचा तो पुण्यात्मा अदृश्य झाला. असा हा महाराष्ट्राचा राजगुरू सद्गुरू अदृश्य झाला आणि हा संत पुरुष वैकुंठाला गेला. हा हा म्हणता ही वार्ता वायुवेगाने सर्वत्र पसरली. शाहू महाराज आले, पेशवे आले, सरदार गोळा झाले. भक्तांची, लोकांची प्रचंड गर्दी झाली. अथांग जनसागर शोकाकुल झाला. शेजारील कृष्णामाई अश्रूंनी दुथडी भरून घाटावर आली. टाळ, मृदुंग, हत्ती, घोडे अशा थाटामध्ये स्वामींची पालखीतून मिरवणूक सुरू झाली आणि ती धावडशीला विसर्जन पावली. मोठ्या धार्मिक पद्धतीने स्वामींचा पुण्यदेह अंत्यसंस्कार करण्यात आले आणि त्या पवित्र भूमीवर अतिशय सुंदर समाधी बांधण्यात आली. समाधीवर एक अत्यंत तेजस्वी तेजोवलय दृश्यमान झाले आणि भक्त हेलावले आणि प्रत्येकाच्या मुखातून शब्द उमटले, श्री ब्रह्मेंद्र स्वामी महाराज की जय. स्वामी जसे ईश्वर भक्त होते तसे ते देशभक्तही होते. जनता जनार्दन हाच खरा परमेश्वर ही त्यांची धारणा आणि श्रद्धा होती. समाधी स्थानावर मंदिर उभारण्यात आल्यावर या मंदिरात स्वामींचे उत्सव सुरू झाले आणि धावडशी हे तीर्थक्षेत्र झाले. शाहू महाराजांनी समाधी स्थानावर भव्य कीर्ती मंदिर उभारत सुवर्ण कळस चढवला. सातारच्या रंगमहालातून या कळसाचे दर्शन घेता यावे अशी छत्रपतींची प्रबळ इच्छा होती आणि ती अखेर पूर्ण झाली.
मंदिर हे उत्तराभिमुख असून दशावतार कोरलेले आहेत. ठिकठिकाणी वेलपत्री नक्षीकाम व पौराणिक रंगीत चित्रे साकारलेली आहेत. चित्रावर भावयुक्त मुद्रा, वेचक प्रसंग, उत्कृष्ट रंगसंगती यात शिल्पकाराचे आणि कलाकाराचे कौशल्य दिसून येते. स्वामींचे उपास्य दैवत श्री परशुराम तथा भार्गवराम. या भार्गवरामाची काळ्या भोर पाषाणाची रेखीव मूर्ती या मुख्य गाभाऱ्यात स्थानापन्न आहे. पेशवाईतील कारागीर बखतराम यांच्याकडून ही सुंदर मूर्ती तयार केली. या भार्गवरामाच्या दोन्ही बाजूला काळ व काम अशा दोन भावांच्या छोट्या मूर्तींची स्थापना करण्यात आली आहे. भार्गवरामाजवळ दोन टांगत्या समया असून समाधीजवळ उंच अशा पितळेच्या दोन घाटदार समया आहेत. हा गाभारा चैतन्यमय झालेला आहे. प्रशस्त असा हा गाभारा प्रवेशद्वारावर उत्तम शिल्पकृती असलेल्या छोट्या छोट्या सुंदर मूर्ती दगडात कोरलेल्या आहेत. गाभाऱ्याच्या पुढे छान दगडी फरशी असून पेशव्यांनी बसवलेली शेंद्री रंगाची सर्वांग सुंदर अशी गणेश मूर्ती आहे. तर उजव्या बाजूला उत्तराभिमुख अष्टभुजा देवीची सुंदर मूर्ती आहे. गाभाऱ्याच्या मध्यभागी दगडात कोरलेले मोठे कासव हे धावडशीकरांसाठी न्यायपीठ आहे. कासवावर सर्व धावडशीकरांची आढळ श्रद्धा असून खरे खोटे करण्यासाठी या कासवावर उभे राहून स्वामींची शपथ घेण्याची प्रथा आहे. खरा गुन्हेगार अशी शपथ घ्यायला धजवत नाही. औंध संस्थानचे राजे बाळासाहेब पंतप्रतिनिधींनी 2.5 फूट उंचीचा आकर्षक पुतळा विराजमान केला आहे. दोन सुंदर पालख्या श्रींच्या मिरवणुकीसाठी वापरल्या जातात. दोन मोठे नगारे आणि सुरेल सनई चौघडा यातून आरतीच्या वेळी साक्षात नादब्रह्माचा आनंद मिळतो. मंडपाच्या पूर्व बाजूला तळघर वजा दगडी भुयार असून त्यात शिवलिंग आणि नंदी अशी दैवते आहेत. या भुयाराची खोली एवढी आहे की तळ्यातील पाणी जलकुंडात येते व त्याने शिवलिंगात स्नान घडते. हे भुयार म्हणजे स्वामींची स्नानसंध्या, ध्यानधारणा आणि पूजा अर्चा करण्यासाठी बनवलेले शिवमंदिरच होय. या भार्गव मंदिरा शेजारी पुष्पवाटिका, वृंदावने आणि सुबक दगडी बांधकामातील 4 तळी आहेत. शिवमंदिरास लागून तीर्थाचे तळे आहे. या तळ्यातील निळेभोर पाणी सुरेख असून सतत वाहते आहे.
ब्रह्मेंद्र स्वामी हे धावडशीकरांचे परमदैवत आहे. या मंदिरानजीकच आता ब्रह्मेंद्र स्वामी हायस्कूल सुरू असून हे विद्येचे माहेर घरही बनलेले आहे. अशा या मंदिराचा जीर्णोद्धार पुन्हा एकदा करण्याचा विडा युवक विश्वस्तांनी घेतला असून त्याच्या कामासाठी ते अहोरात्र झटत आहेत. असे हे अनोखे तीर्थक्षेत्र धावडशी या चित्रफितीद्वारे आपल्या सर्वांसाठी. निवेदन व माहिती संकलन अतुल देशपांडे, सातारा.